मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हणतात, पण येथे आज पाण्यासाठी माणसं भांडी घेऊन रांगेत उभी आहेत. सोसायटीच्या टाक्या कोरड्या आहेत, झोपडपट्टीत चुली विझल्यात आणि तुमचं सरकार काय करतंय? धमक्या देतंय. पालकमंत्री शेलार त्यांच्यासमोरच त्यांच्या पक्षाचा आमदार प्रवीण दरेकर टँकर चालकांना, मालकांना सांगतो, संप मागे घ्या नाहीतर जेलमध्ये टाकू, FIR करू. ही लोकशाही आहे की गँगवार? सामान्यांच्या प्रश्नावर चर्चा नाही तर थेट दमदाटी. मुंबई विद्यापीठ शिक्षणाचं मंदिर कलिना इथे आज वसतिगृह बंद, विद्यार्थ्यांना पाणी नाही, भोजनालय बंद. साहेब म्हणतात FIR करू. हे सरकार आहे की गुंडगिरीचं ऑफिस? शेलार साहेब, तुम्ही पालकमंत्री आहात, पण वागताय जणू लोकांचे शिक्षक नव्हे तर शिक्षा देणारे. टँकर चालकांची चूक असू शकते, पण तोडगा चर्चेने निघतो. दम दिला की संघर्ष वाढतो, हे साधं समजत नाही का? ही धमकीचं राजकारण थांबवा. मुंबईकरांना धमक्या नकोत, पाणी हवंय. पाणी आमचा हक्क आहे, तो तुमच्या अहंकाराचा बळी होणार नाही. पालकमंत्री असणं म्हणजे जबाबदारी घेणं. पालक धमक्या देत नाही, संकटात आधार देतो. आणि तुमचं सरकार जर दडपशाही राजकारण करत राहिलं तर मुंबईकर सडेतोड उत्तर देतील. शहराचा राग आहे, त्याला गृहीत धरू नका. पाणी द्या, नाहीतर प्रश्न तुमचं सरकार वाहून नेईल.